मी सगळे खेळणे दिले, मी वापस उचलून ठेवून दिला. तुला आता पहिले उत्तर दे, मग खेळ किती खेळायचं तितकं. रेडी का? बाप्पाचं नाव काय आहे? बाप्पाचं नाव काय आहे येशू?
गणपती.
बाप्पाच्या माताचं नाव काय आहे?
पार्वती.
बाप्पाच्या पिताचं नाव काय आहे?
माधव.
बाप्पाला काय आवडतं?
माता.
बाप्पाचं वाहन कोणतं आहे? बाप्पाचं वाहन कोणतं आहे?
उद्दीन.
बाप्पाला किती बायका आहे? रिद्धी सिद्धी पण किती आहे?
दोन.
हा, त्यांचं नाव काय आहे?
रिद्धी.
हम्म.